नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी स्कॉलरशिपमधील सरासरी या घटकावरील प्रश्न. यामध्ये आपण दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत या कालावधीमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत स्कॉलरशिप परीक्षेमध्ये, त्या सर्व प्रश्नांचा समावेश आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट याच्यामध्ये राहणार नाहीये. चला तर वेळ न लावता लगेच सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न आहे, एका वाहनाने पहिल्या चार तासात अनुक्रमे अडतीस किलोमीटर, सत्तावीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर व पस्तीस किलोमीटर अंतर कापले. पाचव्या तासात किती अंतर कापले तर वाहनाचा सरासरी वेग पस्तीस किलोमीटर प्रति तास होईल? पहा, हा दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. पहा, आपल्याला काय म्हणलंय, पहिल्या चार तासात. पहा, पहिल्या चार तासात किती आहे? अडतीस. बघा, अडतीस, त्याच्यानंतर काय आहे? सत्तावीस, त्याच्यानंतर चाळीस, नंतर किती आहे? पस्तीस. हे चार तासामध्ये. आता त्यांनी काय म्हणले, पाचव्या तासात किती अंतर कापावे? आपण समजू पाचव्या तासात एक्स अंतर कापावे, है की नाही? पाचव्या तासात एक्स अंतर कापले तेव्हा त्याचा सरासरी वेग किती होणार आहे? पस्तीस. आता सरासरी कशी काढतो? सगळ्यांची बेरीज भागिले एकूण किती येतं ते? एक, दोन, तीन, चार, पाच येतं, भागिले पाच. समजतंय? या सगळ्यांची बेरीज भागिले पाच आणि बरोबर पस्तीस. हे झाले सरासरी. सरासरी पस्तीस येते. मग यांची बेरीज बघा, करून बघू आपण. या सगळ्यांची बेरीज करा, पाच शून्य पाच सात बारा आणि आठ वीस, हातचे आले दोन, दोन आणि तीन पाच आणि चार नऊ दोन अकरा आणि तीन चौदा, एकशे चाळीस, बरोबर का? त्याच्यानंतर हे पुढं काय, अधिक एक्स भागिले पाच बरोबर पस्तीस. आता हे पाचने तिकडे काय करायचं, गुणून घ्यायचं, म्हणजे एकशे चाळीस अधिक एक्स बरोबर पाचने तिकडे गुणल्यावर किती येईल बरं? पाचा पाचा पंचवीस, सात चाले दोन, पाच एक पंधरा दोन सतरा, एकशे पंच्याहत्तर. एकशे चाळीस फक्त तिकडे वजा करा, एकशे पंच्याहत्तर पुन्हा एकशे चाळीस गेले किती राहिले बरं? एकशे पंच्याहत्तर मध्ये एकशे चाळीस गेले पस्तीस, किती राहिले? पस्तीस. म्हणजे एक्स बरोबर पस्तीस. म्हणजे आपला किती येते पाचव्या तासामध्ये त्याने किती अंतर कापलं असेल? पस्तीस किलोमीटर अंतर कापलं असेल, तेव्हा त्याची सरासरी किती होणार आहे? पस्तीस होणार आहे. बा, एवढा सोपा प्रश्न होता, तुमच्या लक्षात आला असेल. हा दोन हजार चोवीसला विचारलेला आहे. पहा, सिया व निशा यांचे सरासरी वजन एकोणतीस किलोग्रॅम आहे. ठीक आहे. फिजा आणि सिया यांचे सरासरी वजन सव्वीस किलोग्रॅम आहे. जर निशा आणि फिजा यांचे एकूण वजन पन्नास किलोग्रॅम असेल तर तिघींपैकी सर्वाधिक असलेले वजन किती? पहा, आपल्याला तिघांच्या बाबतीत दिलेले सिया, निशा आणि फिजा. आपण एक एक गोष्ट समजून घेऊ अगोदर. सिया आणि निशा, सियासाठी आपण एस वापरू पहा आणि निशासाठी आपण एन वापरू किंवा सी म्हणू आपण, हे सी नी. आता सिया आणि निशा.
यांच्या जर आपण बाबतीत पाहिलं, ह्या दोघांची मिळून बेरीज किती होऊ शकते बरं? त्यांची सरासरी वजन एकोणतीस आहे दोघांचे मिळून. सरासरी म्हणजे काय असतं, त्या दोघांची बेरीज भागिले दोन बरोबर एकोणतीस. मग दोनने जर तिकडे गुणलं म्हणजे एकोणतीस दुने अठ्ठावन्न. समजतंय का? म्हणजे त्या दोघांची बेरीज कोण, सिया आणि निशा, ह्या दोघींची बेरीज किती येणार आहे, अठ्ठावन्न किलो. त्याच्यानंतर पुढं फिजा आणि सिया, बघा फिजा आणि सिया यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर त्यांचं काय असणार आहे, सरासरी वजन सव्वीस दिलंय, मग किती वजन होईल बरं ते, सव्वीस दुने बावन्न. समजतंय? ठीक आहे. आता जर आपण काय केलं पहा, ह्या दोघांची आपण वजाबाकी करून घेऊ. तुम्ही म्हणता कसं सरळ सरळ पहा, सिया लिहिताना मी थोडं व्यवस्थित लिहितो बघा, निशा प्लस सिया बरोबर अठ्ठावन्न आणि खाली फिजा प्लस सिया बरोबर बावन्न असं लिहिलं तर आता सोपं जाईल तुम्हाला. मी फक्त या दोघांची आतला बदल केली, सिया निशा. आता बघा याची वजाबाकी करताना सरळ सरळ काय करायचं बघा, निशा वजा पहा इथं सिया सिया काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. मग निशा वजा बघा निशा वजा फिजा एवढं राहिलं आणि इकडं काय अठ्ठावन्न बावन्न गेले किती राहिले, सहा. म्हणजे या दोघींमधला फरक किती आहे, सहाचा आहे. एक गोष्ट लक्षात आली तुमच्या, बघा व्यवस्थित. आपण फक्त काय केले इथं निशा आणि सियाची बेरीज अठ्ठावन्न, फिजा आणि सियाची बेरीज बावन्न, दोघांची जर वजाबाकी या दोन समीकरणाची जर वजाबाकी केली तर सिया सिया वजा होते, निशा वजा फिजा. बर, आता अजून एक गोष्ट आपल्याला दिली आहे, जर निशा आणि फिजा यांचे एकूण वजन पन्नास किलोग्रॅम असेल, यांचे एकूण वजन किती पन्नास किलोग्रॅम असेल, म्हणजे निशा अधिक फिजा बरोबर किती पन्नास. म्हणजे आपल्याला हे दोन समीकरण तयार होतात पहा, निशा आणि फिजा सहा, यांची वजाबाकी सहा आहे आणि बेरीज किती पन्नास आहे. आता आपण काय करू शकतो, आता बेरीज पन्नास आहे ना, बघा मी एक साधं ट्रिक सांगतो तुम्हाला. समजा असं समजू पंचवीस पंचवीस पन्नास, मात्र फरक कितीचा आहे शून्य. मग एकाला वाढू, याला सव्वीस घेऊ, याला कमी करू, दोनचा फरक, याला अजून वाढू सत्तावीस, याला कमी करू तेवीस, कितीचा फरक झाला चारचा. त्याच्यानंतर याला करू अठ्ठावीस, याला करू अजून कमी बावीस. समजतंय का? आता जर इथं तुम्ही पाहिलं या दोघांची बेरीज किती अठ्ठावीस आणि बावीस पन्नास, आणि फरक किती सहाचा फरक आहे, बरोबर ना. म्हणजे आता याच्यातलं एकीचं अठ्ठावीस आणि एकाचं बावीस असलं पाहिजे. त्याच्यात निशा मोठी आहे, वजा फिजा केले ना आपण, मग निशा किती, निशाचं असलं पाहिजे अठ्ठावीस, त्याच्यानंतर फिजाचं असलं पाहिजे किती बावीस. बरं, हे दोन झाले. आता तिसरी एक राहिली, तिचं पण काढून घेऊ, म्हणजे आपल्याला लगेच क्लिक होऊन जाईल. तिसरी कोण राहिली, निशा झाली, फिजा झाली, सिया राहिली पहा. आता सियाच्या बाबतीत बघा दोन्हीपैकी कोणतं वापरू आपण हे समीकरण. समजा हे वापरलं मी, सिया अधिक निशा, ह्याच्यापैकी निशाचं अठ्ठावीस आहे, मग बघा सिया अधिक अठ्ठावीस बरोबर पुढे किती अठ्ठावन्न, निशाच्या जागी अठ्ठावीस लिहिलं आहे, अठ्ठावीस तिकडे वजा करा म्हणजे सियाचं किती येणार आहे तीस, बरोबर आहे की नाही. मग आता यांचं किती झालं अठ्ठावीस, बावीस आणि तीस. सर्वाधिक आपल्याला विचारलंय, सर्वाधिक असलेले वजन किती आहे तीस. एवढं सोपं होतं पहा. तुम्ही म्हणता हे काय, हे तुम्ही सुरुवातीला हे नका लक्षात ठेवू, इथून पुढे लक्षात ठेवा, आहे की नाही. फक्त त्या दोघांची वजाबाकी करण्यासाठी मी सिया सिया शेजारी शेजारी घेतलेला आहे. तर आपलं पर्याय क्रमांक किती तीन अगदी बरोबर येतोय पहा. पहा पुढील प्रश्न आहे दोन हजार बावीसला विचारलेला प्रश्न. दहा sankhyanchi sarasari वीस आहे, त्यापैकी पहिल्या सहा संख्यांची सरासरी पंधरा आहे, शेवटच्या तीन संख्यांची सरासरी सोळा आहे, तर सातवी संख्या कोणती? हा दोन हजार बावीसला विचारलेला प्रश्न आहे पहा. सोपं आहे पहा. दहा संख्यांची सरासरी किती आहे? दहा संख्यांची सरासरी वीस आहे. आपण लगेच गुणाकार गुणाकार संख्या किती आपण इथे देऊ संख्या, इथं त्यांची सरासरी आणि मग त्यांची एकूण. दहा संख्यांची सरासरी जर वीस असेल त्यांचा गुणाकार वीस आहे दोनशे, एकूण किती होतील दोनशे. त्याच्यानंतर त्याच्यापैकी जर आपण पाहिलं ना पहिल्या सहा संख्यांची सरासरी पहा, पहिल्या सहा संख्यांची सरासरी आपल्याला किती दिली पंधरा दिली पहा. मग पंधरा सक किती नव्वद, बरोबर का. त्याच्यानंतर पुढे काय म्हणले शेवटच्या तीन संख्यांची सरासरी, शेवटची तीन संख्यांची सरासरी किती आहे सोळा आहे, मग सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. बघा आता आपण जर व्यवस्थित पाहिलं ह्या दहा संख्यांची आहे दोनशे एकूण बेरीज, नंतर ह्या सहा आणि तीन नऊ संख्या झाल्या, यांची बेरीज आपण करून घेऊ. बघा या दोघांची बेरीज किती हे आठ, नऊ चार तेरा, एकशे अडतीस. आता आपल्याला जर शी एक शिल्लक राहिलेली संख्या कशी शोधता येईल, ह्या दोनशे मधून फक्त एकशे अडतीस काय करायची वजा करायची. बघा दोनशे वजा एकशे अडतीस आपलं उत्तर लगेच येणार आहे. दहातून आठ गेले दोन, हजार एक, दहातून चार गेले सहा, चालेल एक शून्य, म्हणजे बासष्ट. म्हणजे ती संख्या काय आहे बासष्ट. सात नंबरची संख्या काय आहे बासष्ट. एवढं सोपं आहे. काय केलंय दहा संख्यांचा सरासरी वीस होती, मग वीस दहा दोनशे, पहिल्या सहाची पंधरा होती, पंधरा सक नव्वद, शेवटच्या तीनची सोळा होती, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. आता ह्या दोघांची बेरीज केली, हे दोघं म्हणजे किती झाल्या एकूण नऊ संख्या झाल्या, सहा आणि तीन नऊ. आणि राहिलेली करायची असेल तर याच्यातून हे फक्त वजा केले आपण, बासष्ट आपलं उत्तर आले पहा. पुढील प्रश्न आपल्याकडे आहे पहा. रिया व तिच्या चार मैत्रिणींच्या वयांची सरासरी चोवीस वर्ष आहे, त्यांची वये अनुक्रमे दिले पहा तीन एम वजा दोन, दोन एम अधिक सात, चार एम वजा सात, तीन एम, त्याच्यानंतर तीन एम अधिक दोन वर्ष आहेत. तर एमची किंमत आपल्याला काढायची पहा. रिया आणि तिच्या चार मैत्रिणी म्हणजे एकूण किती जण झाले? पाच जण झाले. समजतंय का? रिया आणि तिच्या चार मैत्रिणी यांच्या वयांची सरासरी चोवीस वर्ष दिली पहा, म्हणजे पाचही जणांची, पाचही जणींची आहे की नाही. तर त्यांची वये दिलीत पहा, आपण वयांची बेरीज करून घेऊ पहा. पहिलं दिलंय तीन एम वजा दोन, दुसरं किती दिलंय दोन एम अधिक सात, त्याच्यानंतर पुढं काय दिलंय चार एम वजा सात, त्याच्यानंतर पुढं आहे फक्त तीन एम, त्यानंतर पुढं तीन एम अधिक दोन. हे सगळे आपल्याला वय दिलेले आहेत. मी सगळ्यांची बेरीज केली पहा. आणि भागिले किती घ्यावं लागेल बरं आपल्याला, किती जणी आहेत त्या टोटल? चार, सॉरी पाच जणी येतात, चार आणि एक पाच जणी येतात. आणि यांची जर आपण सरासरी काढली तर किती यायला पाहिजे, ती चोवीस यायला पाहिजे, बरोबर की नाही. आता या पाचने आपण तिकडं गुणून टाकायचं पुढं जाऊन, म्हणजे इथं पुढं जाऊन काय होईल, पाचने जर याला गुणलं तर चोवीस पाच एकशे वीस, किंवा फक्त चोवीस गुणले पाच लिहिलं तरी चाललं असतं, पण चला काय हरकत नाही. आता या ठिकाणी बघा हे टोटल एमची बेरीज करू आपण, तीन एम, तीन आणि दोन पाच एम, पाच आणि चार नऊ एम, नऊ तीन बारा एम, बारा आणि तीन पंधरा एम, किती झाले पंधरा एम झाले. त्याच्यानंतर बघा इथं तुमच्या लक्षात येईल प्लस सात आणि मायनस सात काय होतील, कॅन्सल होतील. त्याच्यानंतर इथं मायनस दोन आणि प्लस दोन काय होतील, कॅन्सल होतील, म्हणजे काहीच नाही राहिलं, फक्त एमची बेरीज आपण करून घेतली. आणि ह्या खालच्या पाचने इकडे गुणलंय पण. आता पंधरा एम बरोबर एकशे वीस आलं की नाही, मग एम बरोबर काय होईल एकशे वीस भागिले पंधरा. या पंधराला काय करायचे, पंधराने इकडे भागला आपण. आता फक्त किती येईल बघा, एम बरोबर पंधराचं पाडा म्हणा, पंधरा आठ एकशे वीस, एम बरोबर किती आलं आपलं आठ. एवढं सोपं उत्तर आले पहा, तुमच्या लक्षात आलं असेल कसं केलं. आता पहा पुढील प्रश्न आहे, हा दोन हजार वीसला विचारलेला प्रश्न आहे. एका वर्गातील मुलग्यांचे, मुलगा असतो ना मुलगा, त्यांचा अनेक वचन, मुलग्यांचे सरासरी वय पंधरा पॉईंट पाच वर्ष असून मुलींचे सरासरी वय सोळा पॉईंट पाच वर्ष आहे. वर्गात तीस मुलगे, त्यांनी मुले म्हणायला पाहिजे ना, तीस मुलगे असून सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी सोळा वर्ष आहे, तर त्या वर्गात किती मुली आहेत? आता बघा याचं जे उत्तर आहे ना दोन प्रकारे करता येते. एक तर मी सांगतो त्या पद्धतीने एक्सची एक्स वापरून, आणि दुसरं म्हणजे काय तर ते पर्यायाकडून जाऊन, हे की नाही, दोन्ही प्रकार तुम्ही करू शकताय. तर तुम्हाला मी अगोदर सांगतो कशा पद्धतीने करायचं. पहा इथं आपल्याला काय म्हणलंय, मुले, आपण त्याला मुले म्हणू किंवा मुलगे, मुले किती येतं मुले बघा वर्गात किती तीस येतं, किती मुले येतं तीस आहेत, आणि त्यांची सरासरी आपल्याला दिली पहा, मुलांची सरासरी वय किती दिलंय पंधरा पॉईंट पाच वर्ष, किती दिलंय पंधरा पॉईंट पाच वर्ष. लगेच त्यांचा गुणाकार करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण पुढे काय करणार आहेत, मुली, मुलींच्या बाबतीत बघू. आपल्याला माहिती आहे का मुली किती येतात? नाही. आपण मुली किती मानू, कारण आपल्याला त्या मुलींची संख्या काढायची ना. मुली आपण एक्स मानल्या पहा, एक्स मानल्या तर मुलींची सरासरी दिली आपल्याला. मुलींची सरासरी वय सोळा पॉईंट पाच आहे. किती आहे? सोळा पॉईंट पाच आहे. त्यांचा आपण गुणाकार करून घ्यायचा. आता त्याच्यानंतर एकूणचा विषय घ्यायचा. एकूण, आता एकूण किती झाले बरं मुलं आणि मुली मिळून? मुलं तीस येतात आणि मुली किती येतात? एक्स येतात. मग दोन्हींची बेरीज आपल्याला करायला लागेल, एक्स अधिक तीस, बरोबर का? बरं, आता त्यांनी काय म्हणले बा, सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी किती आहे? सोळा वर्ष. सर्व म्हणजे एकूण यांची सरासरी किती आहे? सोळा वर्ष आहे. आता जर आपण काय केलं, मुलांची टोटल काढली इथं गुणाकार करून, मुलींची केली आणि यांचा पण गुणाकार केला तर मुलं अधिक मुली बरोबर हे एकूण यायला पाहिजे, असं समीकरण तयार होतं आणि ते आपल्याला सोडायचं फक्त. एवढं सोपं आहे पहा. फक्त आता कॅल्क्युलेशन करू आपण पटापटा. आता इथं तीस आहे, इथं पंधरा पॉईंट पाच आहे, शून्य आणि हा पॉईंट निघून गेला असं गृहीत धरा, म्हणजे एकशे पंचावन्न आणि तीनचा गुणाकार करू आपण. तीन पाचशे पंधरा, हातचा आला एक, तीन पाचशे पंधरा आणि एक सोळा, हातचा आला एक, तीन एक तीन आणि एक चार, चारशे पासष्ट, बरोबर का? किंवा शून्य ठेवला असता तर पुढे शून्य असता, नंतर दशमलव चिन्हाच्या नंतर तो गेलाच असता, चारशे पासष्ट. नंतर इथं काय येईल, एक्स आणि सोळा पॉईंट पाचचा गुणाकार सोळा पॉईंट पाच एक्स, यांचं जर पाहिलं तर सोळा गुणिले एक्स किती होतात? सोळा एक्स, आणि सोळा आणि तीसचा गुणाकार किती होईल? सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, म्हणजे चारशे ऐंशी. आता तुम्हाला काय करायचंय, ह्या दोघांची बेरीज, ह्या दोघांची बेरीज किती यायला पाहिजे? एवढी यायला पाहिजे. म्हणजे आपण लिहू खाली चारशे पासष्ट अधिक सोळा पॉईंट पाच एक्स बरोबर सोळा एक्स अधिक चारशे ऐंशी. आता फक्त काय करायचं, आपल्या एक्सची किंमत काढायची की नाही. मग आपण हा सोळा पॉईंट पाच एक्स जसाच्या तसा ठेवला, तिकडचे सोळा एक्स इकडे आणले, काय झाले? वजा सोळा एक्स झाले, बरोबर का? इकडचे सोळा एक्स इकडे वजा झाले आणि हे चारशे ऐंशी जसेच्या तसे आणि इकडचे चारशे पासष्ट इकडे काय केले आपण? वजा केले, इकडे प्लस होते इकडे मायनस केले. सोळा पॉईंट पाच मधून सोळा गेले किती राहिले? फक्त पॉईंट पाच राहिले, आहे की नाही? अर्धा अर्धा एक्स म्हणू आपण त्याला, बरोबर. चारशे ऐंशी मधून चारशे पासष्ट गेले किती राहिले बरं? पंधरा. आणि मग आता एक्सची किंमत काढायची आपल्याला, मग आपण काय करणार, पंधरा भागिले शून्य पॉईंट पाच. ह्याला जर आपण दशमलव चिन्ह जर काढून टाकायचं असेल तर वरती एक शून्य द्यायचा आणि खाली पाच होईल, म्हणजेच पुढे जाऊन काय होईल, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा आणि पुढचा एक शून्य, म्हणजे किती उत्तर आलं आपलं? तीस. म्हणजे त्या वर्गामध्ये किती मुली आहेत? तीस मुली आहेत. आता हेच उत्तर तुम्ही काय करू शकता, पर्यायकडून जाऊ शकता. म्हणजे कसं, समजा तुम्ही पहिला पर्याय घेतला पंधरा, मग आता हे मुलांचं तर माहिती आहे तुम्हाला, तीस गुणिले पंधरा पॉईंट पाच एवढे येते. आता मुली किती पंधरा घेऊ पाहिलं ना, पंधरा गुणिले सोळा पॉईंट पाच करायचं आणि किती येतं ते बघायचं. त्याच्यानंतर परत ते पंधरा आपल्याला याच्यात ऍड करावं लागतील ना, मुलं आणि मुली एकूण. समजा पंधरा जर असेल तर तीस आणि पंधरा पंचेचाळीस, मग पंचेचाळीस गुणिले सोळा किती येतं ते बघायचं आणि ह्या दोघांची बेरीज एवढी येते का, एवढं आपल्याला एवढं करावं लागेल. असं करून पण तर ते तुम्हाला थोडंसं कॉम्प्लिकेटेड होईल. प्रत्येकाचं समजा पहिलं ऑप्शन असेल तर ठीक आहे, शेवटचं ऑप्शन असेल किंवा पुढचं ऑप्शन असेल तर मग ते अडचणीचं ठरू शकेल. त्यासाठी मी सांगितलेली ही पद्धत तुम्ही अप्लाय करू शकता. सोपी आहे, जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाही. पुन्हा एकदा पहा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, हा दोन हजार एकोणीसला विचारलेला आहे. एका वर्गातील एक्केचाळीस विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी तेरा पॉईंट पाच वर्ष आहे. त्यामध्ये त्यांच्या वयामध्ये वर्ग शिक्षकांचे वय मिळवल्यास त्या सर्वांच्या वयांची सरासरी सहा महिन्यांनी वाढते, तर वर्ग शिक्षकाचे वय किती असेल? हा सोपा प्रश्न आहे, एकदम सोप्या पद्धतीने करून आपण. सुरुवातीला विद्यार्थी किती होते? एक्केचाळीस विद्यार्थी होते. पहा, त्यांच्या वयांची सरासरी किती होती? तेरा पॉईंट पाच. बघा, एक्केचाळीस विद्यार्थ्यांची सरासरी होती तेरा पॉईंट पाच, बरोबर ना? आणि हा गुणाकार आपण करून घेणार. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय झालं, वर्ग शिक्षक मिळवला. वर्ग शिक्षक मिळवला म्हणजे पहिले एक्केचाळीस होते, आता किती झाले मग? एक जण ऍड झाले की नाही त्याच्यामध्ये, शिक्षक ऍड झाले म्हणजे बेचाळीस झाले. त्याच्यानंतर काय झालं पुढं, सरासरी कितीने वाढली? सहा महिन्यांनी वाढली. सहा महिने म्हणजे किती? अर्धा वर्ष. बघा, पहिले किती वर्ष होती? साडेतेरा वर्ष होतं. साडेतेरा वर्ष म्हणजे थोडक्यात किती? तेरा वर्ष आणि सहा महिने. आणि त्याच्यामध्ये अजून सहा महिने वाढले म्हणजे किती झाले? चौदा वर्ष झाले. म्हणजे साडेतेरा वर्षामध्ये सहा महिने आपण ऍड केले म्हणजे अर्धा वर्ष ऍड केले, किती वर्ष झाले आता? चौदा वर्ष झाले. ही गोष्ट तुम्हाला समजली का? एक व्यक्ती त्याच्यामध्ये ऍड केल्यामुळं म्हणजे वर्ग शिक्षक मिळवल्यामुळं पहिली जी साडेतेरा वर्ष सरासरी होती ती सहा महिन्यांनी वाढली, म्हणजे अर्ध्या वर्षांनी वाढली, म्हणजे किती झाले आता? चौदा वर्ष झाले. बस, फक्त या दोघांचा गुणाकार करा आणि जर त्यांची वजाबाकी केली तर आपल्याला कोणाचं वय भेटणार आहे? वर्ग शिक्षकाचं वय भेटणार आहे. सुरुवातीला आपण बघा एकशे पस्तीस आणि एक्केचाळीसचा गुणाकार करून घ्यायचा. दशांश चिन्ह नाहीये असं गृहीत धरू आपण सुरुवातीला. एकने गुणा पाच तीन एक, नंतर चारने गुणायचं असेल तर आधी शून्य, चार पंचे वीस दोन, चार त्रिक बारा आणि दोन चौदा, हातचा आला एक, चार एक चार आणि पाच, किती येईल बरं? पाच तीन पाच पाच म्हणजे, आणि आपल्याला बघा पाच तीन सॉरी पाच पाच तीन तीन, तरी चुकलं, पाच पाच तीन पाच, बरोबर ना? पाच हजार पाचशे पस्तीस. आणि आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल की नाही इकडून एक घर, म्हणजे पाचशे त्रेपन्न पॉईंट पाच. किती? पाचशे त्रेपन्न पॉईंट पाच हे आलं. आता या दोघांचा पण गुणाकार करायचा, बेचाळीस आणि चौदाचा. सरळ सरळ करा, चौदा दुने अठ्ठावीस, हातच्या आले दोन, चौदा चौक छप्पन, छप्पन आणि दोन किती झाले? अठ्ठावन्न, म्हणजे पाचशे अठ्ठ्याऐंशी. आता या दोघांची वजाबाकी करा फक्त. बघा पाचशे अठ्ठ्याऐंशी मधून किती वजा करायचे? पाचशे त्रेपन्न पॉईंट पाच वजा करायचे. इथं पॉईंट शून्य द्यायचा काही नसल्यामुळं. आणि यांची वजा बघा, दहातून पाच गेले पाच, हातचा आला एक, आठातून चार गेले चार, आजचा नाही आहे, आठातून पाच गेले तीन, शून्य, म्हणजे चौतीस पॉईंट पाच वर्ष. किती? चौतीस पॉईंट पाच वर्ष. आता चौतीस पॉईंट पाच वर्ष म्हणजे साडे चौतीस वर्ष, म्हणजे थोडक्यात किती? चौतीस वर्ष सहा महिने. बघा चौतीसचं एकच ऑप्शन आहे आपल्याकडं, चौतीस वर्ष आणि सहा महिने. एवढं सोपं आहे पहा. फक्त आपण काय केलंय, सुरुवातीचे जेवढे होते ते गुणले त्यांची सरासरी, नंतर त्याच्यात एक मिळवला म्हणजे वाढवलं, सरासरी कितीने वाढले बघायची, त्यांचा गुणाकार करायचा आणि यांच्यामधला फक्त फरक काढायचा, आपलं उत्तर येत असतं पहा. आता पुढे पहा, दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. इथं काय आपल्याला कॅल्क्युलेशन नव्हतं, इथं सरळ विधानं दिलेले आहेत आणि त्याच्यात आपल्याला असत्य विधान निवडायचं आहे. समजलं का? दोन पर्याय आहेत जे असत्य आहेत, सत्य नाही निवडायचे, असत्य निवडायचे. मग आपण बघूया एक एक. पहिलं काय म्हणले पहा, पाच क्रमवार विषम sankhyanchi sarasari विषम संख्याच येते. आता हे नियम वगैरे जर आपल्या पाठ नसतील किंवा जर माहीत नसतील आपल्याला, सरळ सरळ कॅल्क्युलेशन करून बघायचं पटकन, बारीक बारीक संख्या घ्यायच्या. समजा मी पहिल्यासाठी विचार करतो, एक तीन पाच सात नऊ झाल्या पाच संख्या, आणि ह्या भागिले किती करावं लागेल पाच. यांची सरासरी काढायची ना, पाच संख्यांची सरासरी एक अन तीन चार आणि पाच नऊ सात सोळा नऊ पंचवीस, म्हणजे पंचवीस छेद पाच म्हणजे किती आलं, पाचा पाचा पंचवीस, पाच उत्तर येते. पाच ही विषम संख्या आहे, है की नाही. म्हणजे इथं काय म्हटलंय त्यांनी, पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी विषम संख्याच येते, तर आपण त्याला काय म्हणू, हे बरोबर आहे, हे विधान योग्य आहे किंवा सत्य आहे. बर, दुसरं विधान काय सांगतंय, दिलेल्या संख्यांच्या गटाची सरासरी गटातील प्रत्येक संख्येपेक्षा मोठी असू शकते. आता आपण याच हेच उदाहरण घेऊ. हे संख्या दिल्या समजा एक तीन पाच सात नऊ, यांची सरासरी किती आली आपली पाच. ही जी पाच आली ही सगळ्या संख्येपेक्षा मोठी आहे का, प्रत्येक संख्येपेक्षा मोठी आहे का? नाही. ठीक आहे, एक पेक्षा मोठी, तीन पेक्षा मोठी आहे, परंतु हे पाच सात नऊ यांच्यापेक्षा मोठी आहे का ही? नाही आहे. म्हणजे हे विधान चुकीचं आहे. आपल्याला चुकीचं निवडायचं आहे, असत्य निवडायचं आहे, म्हणजे हे एक निवडावं लागेल. त्याच्यानंतर पुढे काय म्हटलंय बा, तीन नंबरचं विधान बघा. म्हणजे पहिलं आपलं काय झालं सत्य, दुसरं असत्य. आता तिसरं बघू आपण, दोन समसंख्यांची सरासरी विषम संख्या असू शकते. बघा नक्कीच असू शकते. तुम्ही म्हणता कसं काय, जर तुम्ही सलग दोन संख्या घेतल्या ना, समजा मी म्हटलं चार आणि सहा ह्या काय आहेत समसंख्या आहेत, बरोबर ना, दोन समसंख्या आहेत, त्यांची सरासरी काढा बरं, भागिले दोन करावं लागेल की नाही, चार आणि सहा दहा छेद दोन म्हणजे किती येईल पाच. म्हणजे कोणत्याही क्रमागत जर समसंख्या घेतल्या ना तर त्यांची सरासरी विषम संख्या नक्कीच येऊ शकते, असू शकते म्हणले तर नक्कीच असणार आहे. हा पर्याय तीन सत्य आहे. बघा आपल्याला असत्य निवडायचं. आता पहा पहिला आणि तिसरा सत्य आहे, आपल्याला दोन पर्याय निवडायचे, म्हणजे दुसरा आणि चौथा कसा असणार आहे, असत्य असणार आहे. म्हणजे हा सुद्धा, जसं की बघा, एखाद्या गटातील प्रत्येक संख्या समान अंकाने कमी केल्यास त्या गटाची सरासरी बदलत नाही. आता समजा उदाहरणार्थ हाच गट घेऊ आपण, चार आणि सहाचा एकदम सोपा घेऊ. त्यांच्यातले प्रत्येक अंक एकने कमी केला, चाराचे तीन केले, सहाचे किती केले, पाच. चला यांची सरासरी काढून बघू आपण. तीन अन पाच आठ छे दोन, म्हणजे किती झालं, चार. सरासरी बदलली ना, सरासरी काय झाली, बदलली. आणि काय म्हणतात, बदलत नाही, म्हणजे हे विधान कसं आहे, असत्य आहे. म्हणजे दुसरा आणि चौथा पर्याय आपला गोल कार्य करावं लागतील, असत्य पर्याय निवडायचा होता. येते का लक्षात? आता पहा पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे, दोन हजार सतराला विचारलेला आहे. एक ते पन्नास या क्रमागत नैसर्गिक sankhyanchi sarasari क्रमवार एक ते पंचवीस संख्यांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे? बघा, एक ते पन्नासची सरासरी काढायची, त्याच्यानंतर एक ते पंचवीसची सरासरी काढायची, त्यांच्यातला फरक काढायचा आपल्याला फक्त, आहे का नाही. क्रमागत नैसर्गिक संख्या आहेत. आता क्रमागत संख्या असेल ना, तर समजा मी म्हटलं एन एवढ्या संख्या आहेत, तर आपल्याला एकूण बेरीज काढण्याचा फॉर्म्युला माहिती आहे, एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन, म्हणजे ती संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या. जसं की बघा, एक ते पन्नासची आपल्याला बेरीज करायची ना, आपण लिहितो, मी इथे लिहितो एक ते पन्नास, तर आपल्याला ही संख्या किती आता पन्नास, त्याच्या पुढची संख्या किती एक्कावन्न आणि भागिले दोन, ही झाली त्यांची बेरीज. एक ते पन्नासची बेरीज झाली बघा, काय पन्नास गुणिले एक्कावन्न भागिले दोन. आता पहा ही बेरीज झाली, बरोबर ना. आता ह्या बेरजेला कितीने भागावं लागेल, एकूण संख्या किती आता पन्नास आहेत, मग याला पन्नासने भागावं लागेल की नाही. मी खाली पन्नास लिहितो पहा, लगेच आपली सरासरी आली. समजलंय का? मी काय म्हटलं अगोदर, बेरीज म्हणजे काय असतं, ती संख्या गुणले त्याच्या पुढची संख्या भागिले दोन, ही झाली त्याची बेरीज. आणि ह्या बेरजेला आपण कितीने भागलं, परत पन्नासने भागलं, कारण एकूण संख्या पन्नास होत्या, म्हणजे याची सरासरी निघली पहा. या ठिकाणी पन्नास पन्नास काय झाले कॅन्सल, एक्कावन्नला जर दोनने भागला आपण, पन्नासला असतं तर पंचवीस झालं असतं, एक्कावन्न म्हणजे किती साडे पंचवीस, म्हणजे पंचवीस पॉईंट पाच. भाग देऊन बघा, व्यवस्थित तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर आपण एक ते पंचवीसच्या बाबतीत बघू. आता एक ते पंचवीसच्या बाबतीत कसं होईल, पंचवीस गुणले त्याच्या पुढची संख्या सव्वीस भागिले दोन, ही झाली बेरीज. कशी एक ते पंचवीसची बेरीज झाली. त्याला परत कितीने भागावं लागेल आपल्याला, तुम्ही म्हणता गुणाकारात लिहितोय पण छेदस्थानी लिहितोय ना मी, भागतोय म्हणजे छेदस्थानी लिहितोय. किती संख्या आहेत त्या पंचवीस संख्या आहेत, मग पंचवीसने भागायचं, पंचवीस पंचवीस कॅन्सल झाले, सव्वीस भागिले दोन किती तेरा. आता फक्त आपल्याला काय करायचं, यांच्यातला फरक विचारला, कितीने जास्त म्हटलं नाही, मग बघा पंचवीस पॉईंट पाच मधून आपल्याला तेरा काय करायचे वजा करायचे, म्हणजे तेरा पॉईंट शून्य आपण म्हणू त्या ठिकाणी. वरचे पाच शून्य गेले पाच, नंतर पाच दोन तीन गेले दोन, दोन दोन एक गेला एक, बारा पॉईंट पाच आपलं उत्तर येते पहा, जे की पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर आहे पहा. एवढं सोप्या पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल. तर पहा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे, दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंतचे सरासरी या घटकावर आलेले प्रश्न आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. आपण इतरही घटकावरती व्हिडिओ बनवलेले आहेत आणि बनवणार सुद्धा आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलच्या जी प्लेलिस्ट आहे इयत्ता आठवी स्कॉलरशिप, हा तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. तसेच पाचवी स्कॉलरशिपचे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, तुमचे कोणी असेल मित्रमैत्रिणी त्यांना तुम्ही सांगू शकताय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करत चला, है ना. तुम्ही लाईक न करत निघून जाता. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका तेवढं आणि आपल्या मित्रापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.